मिराज मार्केट मधील रॉयल ऑर्किडला लागून पूर्वेला असणारी गजानन गाडवे यांच्या मालकीची असलेल्या मिळकतीमधील भिंत धोकादायक झाली असून तिच्यामुळं नागरिकांच्या जीविताला मोठा धोका निर्माण झालाय रोज या भिंतीमधील काही भाग जमिनीवर कोसळत आहेत एका मुलाच्या अंगावर या भिंतीमधील एक दगड पडला सुदैवाने जीवितहानी झाली नाही या धोकादायक भिंतीबाबत महापालिका प्रशासनाकडे अनेक वेळा पत्रव्यवहार व्यवहार करून सुद्धा याची कोणतीही दखल घेतली जात नाही यामुळं लोकांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय धोकादायक भिंतीबाबत महापालिकेने चौकशी करून धोकादायक भिंत काढून टाकावी अशी मागणी सूर्या इन्क्युबेशन क्लस्टर प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे श्रीकांत जयगोंड यांनी केलेली आहे